त्याच्या समोर आणि तो बघ गावी जायसाठी काय गावी जाणारी पब्लिक आहे. वा, महेश काका खालीच भेटणार आहे आम्हाला. महेश काका नारळाचं झाड घेऊन चालले गावी नारळ लावायला. गाडीच त्याला किती
चला, हॅपी जर्नी, हॅपी जर्नी बाबा.
कंटिन्यू चला. उमरादेवी माते की. धावत घरी आणि झोपतो बाबा. हे बघ सगळे कसे बसलेत. बघितले जसे तुम्ही आता ट्रॅव्हल करतायत ते मस्त मजा करत जातायत. लवकर जाते नाही गाडी मस्त.
कोणतरी बरोबर असेल तर बरं वाटतं.
काहीतरी सामान आणायचं. ओवी आमची अभ्यास करते, मम्मी अभ्यास घेते.
बरोबर नाही, ब्रशने थोडंच लागतं.
हम्म, चला आलो. टाकताना आम्ही हे टाकतो near infant Jesus church. Okay, thank you. बघू दे. हे बघा आजचा माझा ओके हा माझा हा हा एन एक्स आहे.
हे काय लास्ट आहे हा, डोसे लास्ट आहे हा.
कुठ माझे सासरे येतात आहे, तर त्यांच्यासाठी काहीतरी कारण मग प्रणिता त्यांना वांग्याची भाजी बनवून देणार आहे आणि भाकरी. माझे सासरे वाटतं या घरात पहिल्यांदाच आहे. अरे बाबा भिजतोय भिजतोय.
स्टेशनमध्ये पाय टाकला टाकला ट्रेन मिळाली.
बरं काय
नाही, ती इथे घर जवळ आल्यावर पाऊस भेटला.